नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आज दोन जुलै सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्तीचा निकाल जाहीर झाला. अनेक विद्यार्थ्यांची या जिल्हा आणि राज्य गुणवत्ता यादीमध्ये निवड झालेली आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या Yjs Vision Education या युट्यूब चॅनलकडून खूप सारं अभिनंदन आहे. ज्या विद्यार्थ्यांनी वर्षभर घेतलेली मेहनत खऱ्या अर्थानं आज फळाला आली, त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. ज्यांनी मेहनत घेऊनही त्यांच्या हाताला यश नाही आलं, अशा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा माझ्याकडून सदिच्छा आहेत. भविष्यातील येणाऱ्या परीक्षांना त्यांना उत्तुंग यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ हा निकाल पाहायचा कसा, राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये किती मेरिट लागलं, किती कट ऑफ लागलं, त्याचबरोबर निकाल पाहिल्यानंतर निकाल ओपन होत नाही अशी अनेकांची शंका आहे, तो निकाल पाहायचा कसा याची माहिती या ठिकाणी देणार आहे तुम्हाला. तर चला जास्त वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. प्रथम सर्वांचं अभिनंदन पुन्हा एकदा आहे. पहिला प्रश्न आहे, निकाल पाहायचा कसा? अनेक लोक म्हणतात सर मला निकाल दिसत नाही, निकाल पाहता येत नाही, यादीमध्ये मला नाव शोधता येत नाही, नक्की मेरिट किती लागलेलं आहे, माझ्या मुलाचं मार्क पडलेत पण माझ्या मुलाला गुणवत्ता यादीमध्ये निवड झाली का नाही हे कशी पाहायचे, तेच या ठिकाणी सांगणार आहे. तर निकाल पाहत असताना तुम्ही गुगल क्रोमवर जाऊन M S C E P U double S dot dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस असा ऑप्शन भेटेल. तर दोन हजार चोवीसला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं स्क्रीन दिसेल. या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्ती परीक्षा दिले. या ठिकाणी सगळी ह्या स्क्रोल वगैरे आजचा अंतिम निकालाची टॅगलाईन या ठिकाणी स्क्रोल होताना दिसते. शाळासाठी, शाळेतील शिक्षकांसाठी तुम्ही शाळा लॉग इन अंतिम निकाल शाळांसाठी या ठिकाणी पाहू शकता. पूर्ण शाळेचा निकाल या ठिकाणी पाहायला मिळेल. ज्यांना वैयक्तिक आपला निकाल पाहायचा आहे त्यांनी ह्या ठिकाणी अंतिम निकाल या ठिकाणी जाऊन निकाल पाहू शकता. आता म्हणा सर, जे विद्यार्थी निवड झालेले नाही त्यांचा निकाल मात्र दिसतोय, पण जे विद्यार्थी निवड झालेत त्यांचा निकाल या ठिकाणी दिसत नाही. तो कसा पाहायचा तरी पण मी सांगतो तुम्हाला. या ठिकाणी अंतिम निकाल या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही सीट नंबर, रोल नंबर आहे तो या ठिकाणी काय करायचं तुम्ही फिल करायचा आहे व्यवस्थित. अकरा अंकी नंबर आहे, कॅपिटल जे काय आहे ते लेटर तुमचं यम वगैरे आहे ते टाकायचं आणि दहा अंकी पुढे नंबर आहे तो या ठिकाणी काय करतोय मी टाकतोय. एका विद्यार्थ्याचं मी टाकून दाखवतोय, जो विद्यार्थी आपल्या अकॅडमीत त्याची निवड झालेली आहे शिष्यवृत्तीसाठी, तो या ठिकाणी मी काय करतो फिल करतोय आणि सबमिट केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्हाला एक मेसेज तुम्हाला पाहायला मिळतोय. या ठिकाणी काय मेसेज आहे बघा वरती, शिष्यवृत्ती धारक झाल्याबाबत आपले हार्दिक अभिनंदन. कुणी केलेलं आहे तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी केलेलं आहे. तुमचं अभिनंदन. ज्या ज्या विद्यार्थ्याच्या या ठिकाणी सीट नंबर टाकलेला आहे त्याची निवड झाल्या म्हणून या ठिकाणी त्याचं अभिनंदन केले. मेसेज मध्ये काय म्हणलेलं आहे बघा, आपण शिष्यवृत्ती धारक झाल्याने शिष्यवृत्तीची रक्कम जमा करण्यासाठी आपल्या आधार कार्डची संलग्न बँक खात्याची व आधार कार्डची माहिती भरणे आवश्यक असल्याने आपल्या शाळेच्या लॉग इन मधून आधार कार्डशी संलग्न बँक खात्याची व आधार कार्डची माहिती तात्काळ भरावी. माहिती भरल्यानंतरच आपला अंतिम निकाल पाहता व डाउनलोड करता येईल. जोपर्यंत तुम्ही ही सर्व माहिती शाळा लॉग इन मधून भरत नाही तोपर्यंत तुम्हाला निकाल दिसणार नाही, हे लक्षात घ्या. मग ती माहिती काय आहे आणि भरायची कशी, या ठिकाणी तुम्हाला इथे शाळा लॉग इन आहे, अंतिम निकाल शाळा लॉग इन, ते पासवर्ड युडायस वगैरे टाकल्यानंतर त्या ठिकाणी आत जायचं आहे. आत गेल्यानंतर तिथं निकाल येईल, निवड झालेल्या मुलाचा निकाल तसाच दिसणार आहे. आणि त्या ठिकाणी खाली आतमध्ये जी माहिती आहे ती माहिती काय भरायची आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. माहिती अशी आहे, ती माहिती यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा इथं तुमचा बँक ज्या अकाउंट जे काढलेलं ज्या विद्यार्थ्याचं जे निवड झाली त्याचं बँक अकाउंट काढलेलं असावं, त्याचा त्याचं नाव या ठिकाणी फिल करायचं आहे. अकाउंट होल्डर नेम, ज्याचं अकाउंट आहे त्याचं नाव ह्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बँक नेम, ज्या बँकेत तुमचं खातं काढलेलं आहे, नॅशनलाइज बँक पाहिजे, Maharashtra bank, S B I bank, अशा पद्धतीने बँकेमध्ये तुम्ही खातं काढलेलं असावं आणि बँकेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. अकाउंट नंबर, ज्या बँकेचा खाते नंबर जो आहे तो खाते नंबर या ठिकाणी व्यवस्थितपणे फिल करायचा आहे. त्यानंतर त्या बँकेचा I F C code जो आहे तो I F C code या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर बँक पासबुक फ्रंट पेज, ज्या ठिकाणी तुमचं बँक पासबुक जे असतं त्या बँक पासबुक तुमचा फोटो आणि सगळं अकाउंट नंबर, त्यानंतर I F C code, जे सर्व माहिती असते बँकेची ती सर्व माहिती ह्या ठिकाणी शंभर केबीची ती फाईल पहिलं पेज घ्यायचं शंभर केबी मध्ये, ते काय करायचं त्याचं सगळं J P G file, P N G file वगैरे काय असेल ते पीडीएफ फाईल मध्ये ते करा कन्वर्ट करायचं आणि चूज फाईल म्हणून त्या ठिकाणी डाउनलोड करून अपलोड करायचे आहे. त्यानंतर आधार नंबर जो आहे तो आधार नंबर या ठिकाणी बरोबर अचूक आधार नंबर ह्या ठिकाणी टाकायचा आहे. अटॅचमेंट, आधार कार्डचे अटॅचमेंट या ठिकाणी तुम्ही टाकायचे आहे. आधार एनरोलमेंट नंबर, जर आधार कार्ड नसेल तर, म्हणजे आधार कार्ड प्रत्येकाकडे आहे पण आधारवरती एक एनरोलमेंट नंबर जो असतो तो नंबर या ठिकाणी टाकायचा आणि त्याचे अटॅचमेंट या ठिकाणी फाईल करायचे. जे जे काय माहिती भर सांगितलेलं आहे ती ती माहिती या ठिकाणी काय करायचं, भरायची आहे, फिल करायचे, अपलोड करायचे. ठराविक केबी मध्ये साईज ती फाईल पहिल्यांदा करून ठेवा, अपलोड करा. ही सर्व माहिती शिक्षकांनी शाळेतल्या भरायची आहे. हे भरल्याशिवाय तुमच्या विद्यार्थ्याचा निकाल तुम्हाला पाहता येणार नाही. आणि त्यानंतर करायचं आहे सबमिट. सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्या विद्यार्थ्याचा जसा अंतरिम निकाल तुम्ही पाहिला होता तसा निकाल तुम्हाला दिसणार आहे. आणि त्यावरती तुमची गुणवत्ता यादीमध्ये तुमची जी रँक आहे, जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये जी रँक आलेली आहे किंवा राज्य गुणवत्ता यादीमध्ये जी रँक आलेली आहे तुम्हाला ती पाहायला मिळणार आहे. तुमचा निकाल जर तुम्हाला काढून त्याची प्रिंट काढून तुम्हाला घ्यायची ठेवायची असेल तर तुम्हाला निकाल पाहायला पाहिजे आणि त्या पाहण्यासाठी ही सगळी माहिती भरायची आहे. आणि आता तुमच्याकडे जर हे याला टाइम लिमिट असतं बरं का, टाइम असते आणि ह्या टाइमच्या आत जर तुम्ही फिलअप केलं नाही, भरलं नाही तर तुम्हाला जी काय इयत्ता पाचवीसाठी जी वार्षिक जी पाच हजार रुपयाची काय शिष्यवृत्ती असते ती तुम्हाला मिळणार नाही, लक्षात घ्यायचं. त्यामुळे ही माहिती भरणं गरजेचं आहे, त्याच्यात तुम्हाला निकाल दिसणार नाही आणि तुमची शिष्यवृत्ती तुमच्या खात्यावर जमा होणार नाही, तर लक्षात घ्या. आणि त्या अकाउंटला तुमचा आधार कार्ड नंबर लिंक असला पाहिजे, लक्षात घ्या. हे सांगितलेलं आहे, सगळी माहिती व्यवस्थित वाचा आणि समजून घ्या आणि नंतर काही अडचण असेल तर मला फोन करा. त्यानंतर पुढचा आहे राज्य व जिल्हा गुणवत्ता यादी कट ऑफ किती लागलेला आहे, मेरिट नक्की अर्थानं किती लागलेला आहे. तर पहिल्यांदा मी तुम्हाला पाचवी इयत्ता, मी आत्ताचा व्हिडिओ जो बनवतोय तो इयत्ता पाचवीसाठी आहे, तर त्याचं कट ऑफ जे आहे राज्याचं ते ग्रामीणचं मेरिट आहे. ग्रामीण इयत्ता पाचवी राज्य गुणवत्ता यादीमध्ये ग्रामीणचं जे मेरिट आहे ते मेरिट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतंय एक्क्याण्णव पॉईंट सत्तावीस, म्हणजे एक्क्याण्णव टक्के एवढं मेरिट लागलेलं आहे. आणि त्याचे गुण जर काढले आपण, कारण एक प्रश्न कॅन्सल केल्यामुळे त्याचे गुण आहेत दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी दोनशे बहात्तर गुण या ठिकाणी काय केलेले आहेत त्या मुलांनी मिळवले. दोनशे बहात्तरच्या वरतीच राज्य गुणवत्ता ग्रामीणचं मेरिट लागलेलं आहे आणि शहरीचं मेरिट आहे ते एक्क्या एकोणनव्वद दशांश सव्वीस सतरा, म्हणजे एकोणनव्वद टक्के, जवळजवळ नव्वद टक्के मेरिट लागलेलं आहे. आणि ती सरासरी मार्क्स जर काढली तर दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी दोनशे सहासष्ट च्या वर हे शहरीचं मेरिट आहे. ग्रामीण मग जर बघा आता शहरापेक्षा ग्रामीणचं मेरिट मात्र या ठिकाणी तुम्हाला जास्त पाहायला मिळतंय, म्हणजे गुणवत्ता गावाकडे आहे, लक्षात घ्या, शहरापेक्षा. आणि खास करून मला आनंद वाटतो, मी पाहिलं अनेक जिल्हा परिषद शाळांच्या मध्ये शिष्यवृत्ती निकाल उत्तुंग असा लागलेला आहे. अनेक खाजगी शाळांपेक्षा शिष्यवृत्तीमध्ये जिल्हा परिषद ग्रामीण स्तरावरती असणाऱ्या शाळांचा या ठिकाणी मोठा वाटा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि तुम्ही राज्य गुणवत्ता जर पाहिली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रानं बाजी मारलेली पाहायला मिळते.
या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल. तर त्याच पद्धतीने आता जिल्हा गुणवत्ता यादी कट ऑफ किती आहे, तर प्रत्येक जिल्ह्याची या ठिकाणी यादी तुम्हाला पाहायला मिळते. मी सगळं जिल्हा सांगणार नाही, ही तुम्हाला यादी याच वेबसाईट वरती तुम्हाला पाहायला, ज्याला पाहिजे त्यांनी या वेबसाईटला भेट द्यायची आहे. भेट दिल्यानंतर या ठिकाणी बघा अंतिम निकाल विद्यार्थ्यांसाठी आहे, तर गुणवत्ता यादी दिसते. या गुणवत्ता यादी क्लिक केल्यानंतर तुम्हाला राज्य स्तराची, जिल्हा स्तराची, तालुका स्तराची तुम्हाला सगळी यादी पाहायला मिळते. पाचवीची ही तालुका स्तरावरती, आता जिल्ह्यातलीच मुलं जी असतात ते तालुका स्तरावरती काय केलेले असतात, त्यांची वेगळी यादी काढली जाते, लक्षात घ्यायचे. आठवीची ही त्याच पद्धतीनं राज्यस्तर, जिल्हा स्तर आणि तालुका स्तर अशा पद्धतीने तीन याद्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात, लक्षात घ्या. तुम्ही इथं डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये घेऊ शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी सगळी जी माहिती आहे ही पूर्ण जिल्हा निहाय, संच निहाय, कमाल आणि किमाल गुण यांनी कट ऑफ सांगितलेले मार्क्स किती आहेत ते. आता मी पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर विभाग जो आहे तर कोल्हापूर विभागामधले, कारण सगळ्यात जास्त कोल्हापूर विभागामध्ये तुम्हाला किंवा कोल्हापूर, पुणे, नाशिक या आणि छत्रपती संभाजीनगर वगैरे अशा दोन चार जिल्ह्यामध्ये तुम्हाला जास्त मेरिट पाहायला मिळतंय. खास करून कोल्हापूरला, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला जास्त मेरिट या ठिकाणी पाहायला मिळतंय. आता आपण पहिल्यांदा कोल्हापूरचं बघूया. कोल्हापूरचं राष्ट्रीय ग्रामीण, आता कोणकोणत्या पद्धतीने इथं मेरिट पाहिलं जातं किंवा काढलं जातं, तर राष्ट्रीय ग्रामीण आपल्या त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आरक्षित नाही. हे खालचे जिल्हे जे आहेत अमरावती, नागपूर, लातूर विभाग जो आहे ना, यांना लातूरमध्ये पण नाही, फक्त छत्र अमरावती आणि नागपूर या दोन विभागासाठीच मधले जे सर्वसाधारण मुले मुली, मागास किंवा मुलं मुली यांसाठी संच मान्यता आहे. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला फक्त राष्ट्रीय ग्रामीण, नंतर ग्रामीण सर्वसाधारण आणि शहरी शहरी सर्वसाधारण. आता जर आपण बघितलं तर कोल्हापूरचं मेरिट जर बघितलं तर ब्याण्णव हायेस्ट मार्क जे आहेत ते ग्रामीणला ब्याण्णव टक्के मार्क्स आहेत. आणि आता ब्याण्णव तुम्हाला टक्केवारी मार्क्स जर काढायची झाली गुणात्मक मार्क्स, तर काय करा, दोनशे अठ्ठ्याण्णव पैकी ब्याण्णव टक्के काढा, या ठिकाणी तुम्हाला गुण भेटतील तुम्हाला किती आहेत ते. नंतर या ठिकाणी किमान आहे ते ब्याऐंशी टक्के आहेत. बघा तुम्ही जर सगळ्यात जर इथं पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मार्क्स आहेत ते ते तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा तुम्ही फक्त या ठिकाणी जो पुणे जिल्ह्यातलं शहरीचं मेरिट मात्र कसं आहे जास्त आहे, चौऱ्याण्णव टक्के आहे. बघा तुलनात्मक माहिती सांगतो या ठिकाणी, सर्वात जास्त कोल्हापूरपेक्षा पुण्याचं जे ग्रामीणचं मेरिट हायेस्ट मार्क जे आहे, हायेस्ट गुण आहे, सगळ्यात जास्त मार्क्स पडणारा विद्यार्थी जो आहे महाराष्ट्रामध्ये तो काय दिसतोय तर सत्त्याण्णव टक्के आहेत. कोल्हापूरमध्ये शहाण्णव टक्के आहेत आणि या ठिकाणी सत्त्याण्णव टक्केचा पहिला विद्यार्थी आहे, चौऱ्याण्णव टक्केचा ग्रामीण सर्वसाधारण आलाय. आणि लोएस्ट मार्क म्हणजे कट ऑफ जे लागलेलं आहे ग्रामीणचं ते अठ्ठ्याहत्तर मार्काचा आहे. मात्र कोल्हापूरला जरी हायेस्ट कमी असला तरी बघा इथं मेरिट बघा कट ऑफ लागलेला आहे ब्याऐंशी टक्क्याचा कट ऑफ लागलेला आहे.
ग्रामीणचा शेवटचा विद्यार्थी ब्याऐंशी टक्क्याचा आहे. काढा तुम्ही ब्याऐंशी टक्के मार्क्स म्हणजे किती आहेत कमेंटमध्ये सांगा तुम्ही. दोनशे अठ्ठ्याण्णव चे ब्याऐंशी टक्के काढा, तुम्हाला कळतील त्या ठिकाणी किती मार्क्स पडले. शहरीचं मेरिट बघा त्याच पद्धतीने आहे, हायेस्ट त्र्याण्णव टक्के आणि लोएस्ट आहे तो सत्याहत्तर टक्केचा आहे. त्याच पद्धतीने साताऱ्याचं खालोखाल मेरिट असतं कोल्हापूरच्या, एक्क्याण्णव टक्केचा हायेस्ट आहे आणि सत्याहत्तर टक्केचा लोएस्ट आहे ग्रामीणचा. शहरीचा बघा चौऱ्याण्णव टक्के, पुण्याच्या बरोबर पुणे बरोबर हे पण आता सोलापूरच्या जिल्ह्यातलं पण मेरिट भरपूर आहे बघा. शहरीचं शहाण्णव टक्क्याचा आहे, शहाण्णव टक्क्याचा त्या ठिकाणी पहिला नंबर आहे, पण लोएस्ट मात्र कमी आहे. कट कट ऑफ लागलेला आहे अडुसष्ट टक्क्याचं. पण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सातारा जिल्ह्याचं जर बघितलं म्हणजे सातारा आणि कोल्हापूर सरळ सत्याहत्तर दिसतात, पण सत्याहत्तर अठरा आणि सत्याहत्तर पंच्याऐंशी म्हणजे सातारा जिल्ह्यात तुम्ही दुसरीकडे तुम्ही कुठेही पाहिलं तरी एवढी मार्क तुम्हाला दिसणार नाहीत. साताऱ्याचं शहरीचं मेरिट नेहमी जास्त असतं, ग्रामीण ग्रामीणचं मेरिट शहर कोल्हापूरचं जास्त असतं कट ऑफचं, आणि शहरीचं मेरिट साताऱ्याचं असतं. जवळजवळ ह्या वर्षी साताऱ्यानं कोल्हापूर बरोबर बाजी मारलेली आहे. सांगलीचं पण तसंच नव्वदचं हायेस्ट आहे ग्रामीण, लोएस्ट त्र्याहत्तर. नव्वदचा शहरीचं हायेस्ट आहे, ग्रामीणचं मात्र थोडंसं शहरीचं कट ऑफ जे असतं शहरीचं ते मात्र काय लागतं कमी लागलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर पाहिलं तर सगळी ह्या ठिकाणी कट ऑफ मार्क्स या ठिकाणी दिले. तुम्ही फक्त काय करायचं, याची दोनशे अठ्ठ्याण्णव गुणिले जी काय असतील ते एक्क्याण्णव टक्के एक्क्याण्णव टक्के करा, तुम्हाला ह्या ठिकाणी मार्क्स मिळून जातील. जी एवढी काय टक्केवारी पडले तर कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळेल. ही यादी जी आहे ती तुमच्या सांगितलेल्या त्या वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळते. म्हणजे या वर्षी सरासरी जर मी सांगितलं तुम्हाला की सातारा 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 शहराचं मेरिट किंवा साताऱ्याचं मेरिट हे ग्रामीणचं दोनशे बत्तीस लागलेलं आहे, लक्षात घ्या, दोनशे बत्तीस ग्रामीणचं मेरिट लागलेलं आहे. जो अंदाज वर्तवला गेला होता की अंदाज पाहायला गेल्या वर्षीचा पेपर जर पाहिला गत वर्षाचा तर खूप हार्ड होता, पण तो पेपर अवघड असून सुद्धा मेरिट जास्त लागलेला आहे, लक्षात घ्या. अनेक विद्यार्थी दोनशे तीस आणि दोनशे वीस दोनशे वीस ते दोनशे तीसच्या दरम्यान भरपूर विद्यार्थी होते, यांची मात्र या ठिकाणी निवड झालेली नाही. त्यामुळे प्रत्येक जिल्हा वाईज वेगवेगळे मेरिट आहे, जिल्ह्याचे वेगवेगळे मेरिट आहे, पण सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे जर पाहिलं तर मात्र सोलापूर या जिल्ह्यांच्या मध्ये मात्र तुम्हाला जास्त मेरिट लागलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे नावा नाव काय झालेलं आहे, स्कॉलरशिपची जी गुणवत्ता आहे ती वाढत चाललेली आहे. शिक्षक जोमानं काम करतायत, विद्यार्थीही जोमानं अभ्यास करतायत आणि नावानाव दिवसेंदिवस मेरिट वाढणार आहे. तर आपण काय केलं पाहिजे, तर इथून पुढच्या परीक्षांमध्ये आपण चांगल्या पद्धतीनं काय केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. पुढचा भाग जो असणार आता मी सांगणार आहे, पुढल्या वर्षीचं मेरिट मी सांगतो, अंदाज आपण वर्तवतोय कमीत कमी ग्रामीणचं कट ऑफ मेरिट दोनशे चाळीसच्या खाली नसणार आहे, लक्षात घ्या. दोनशे चाळीसच्या वरच जर ज्याला मार्क पडतील तेच विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये लागतील आणि ज्या विद्यार्थ्यांचे मार्क्स दोनशे पन्नास असतील त्या विद्यार्थ्यांचं गुणवत्ता किंवा मेरिट हे शहरी भागात लागू शकतं, लक्षात घ्या. त्यामुळं गुणवत्ता वाढलेला आहे, अभ्यास वाढलेला आहे, स्पर्धा वाढलेली आहे आणि स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या तिघांना एकत्रित येऊन एकोप्यानं अभ्यास केला पाहिजे, सराव केला पाहिजे आणि शिकवणी घेतली पाहिजे आणि त्याचं प्रॉपर नियोजन केलं पाहिजे. त्याच वेळी हे यश मिळणार आहे. अनेक लोकांनी, अनेक शिक्षकांनी खूप चांगली तयारी करून घेतली, पण फारसं असं यश काय हाताला आलं नाही. त्याचं कारण की आपण कुठेतरी कमी पडलो. पारंपरिक आलेल्या प्रश्नांवरतीच आपण रेगोट्या ओढत बसलो, तेच तेच संच, तेच तेच प्रश्न, तेच तेच ते पद्धती, यावरनं काय आलं, मुलांनी त्यांची संकुचित झाली आणि तेवढ्यातच मुलांना काय आलं, दोनशे वीस ते दोनशे तीस मार्कामध्ये समाधान मानावं लागलं आणि यामध्ये मुलांना खूप तोटा सहन करावा लागलेला आहे. त्यामुळं जर पुढल्या वर्षी आपल्या मुलांना गुणवत्ता यादीत यायचं असेल तर ग्रामीणचं मेरिट दोनशे चाळीस हवंय आणि शहरीचं मेरिट दोनशे पन्नास. याच्यावरती जर तुम्हाला मार्क्स पडले तर डोळे झाकून तुमची गुणवत्ता यादीमध्ये सिलेक्शन होणार आहे. ते मी आज सांगतोय तुम्हाला, कारण मी दोनशे चोवीस दोनशे सव्वीस मार्कापर्यंत मेरिट येईल असं वाटलं होतं. गेल्या वर्षी दोनशे सव्वीस मार्क्स होती, पण या वर्षी वाटलं दोन एक मार्कांना कमी येतील, पण गेल्या वर्षीपेक्षा सहा मार्काने या वर्षी मेरिट वाढलेला विचार करा. एवढा अवघड पेपर असून सुद्धा सहा मार्कांनी मेरिट वाढलंय. पुढल्या वर्षी या मार्कामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. त्यामुळे तुम्ही पालकांनी काय केलं पाहिजे, तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, आपल्या मुलांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, पहिल्यापासून शेवटपर्यंत सातत्यपणे अभ्यास घेतला पाहिजे. आणि जाता आपल्या अकॅडमीचा रिझल्ट गेल्या वर्षी मोजकी पंधरा सोळा सोळा विद्यार्थी संख्या होती, त्यामध्ये असणाऱ्या आपल्या सहा विद्यार्थ्यांची काय आलेली आहे, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निवड झालेली आहे आणि यातीलच एका विद्यार्थिनीची राज्य गुणवत्ता यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर तिची निवड झालेली आहे. त्यामुळे आपल्याही अकॅडमीला सुंदर असा निकाल मिळालेला आहे. तुमच्या सह सर्वांच्या सहकार्यानं आपल्या अकॅडमीमध्ये विद्यार्थी संख्या नावानं वाढत चाललेला आहे, तुमचा प्रतिसाद चांगला मिळत चाललेला आहे. याही व्हिडिओला चांगलं लाईक कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काही वाटलं बिनधास्त मेसेज करत जावा, आपण त्यावरती योग्य सोल्युशनवरती तुम्हाला नक्कीच व्हिडिओ घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर काय करा, लाईक कमेंट करून शेअर करायला विसरू नका. आणि अजून ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, की जे की जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येईल. आणि उद्यापासून जाता जाता सांगतोय, उद्यापासून आपल्या चॅनलवरती रेग्युलरपणे स्कॉलरशिप आणि नवोदयचे test chapter wise test series चालू होणार आहे. त्यामुळं शेवट ज्या विद्यार्थ्यांनी शेवट पाहिलेला नाही व्हिडिओचा त्यांना मात्र ही माहिती मिळणार नाही. त्यामुळं जे विद्यार्थी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांना मात्र ह्याचा फायदा नक्की होणार आहे. त्यामुळे उद्यापासून नित्य नियमाने आपल्या चॅनलवरती स्कॉलरशिप आणि नवोदयचे टेस्ट सिरीज चालू होते. दररोज तुम्हाला एका एका चॅप्टरवरती पंचवीस प्रश्नांची पन्नास गुणांची प्रश्नपत्रिका तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला घर बसल्या दिसणार आहे. तर तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good night. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कबीर, जय शिवराय.